बदनापूर येथे काँग्रेसच्या वतीनं भाजपा आमदार बबनराव लोणीकर यांच्या फोटोला जोडे मारत करण्यात आला निषेध आंदोलन. आमदार बबनराव लोणीकर यांनी शेतकऱ्यांविषयी अपशब्द वापरल्यानं राज्यभरात तीव्र संताप. दिनांक एक जुलै दोन हजार पंचवीस वार मंगळवार रोजी दुपारी चार वाजता बदनापूर येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात बदनापूर काँग्रेसच्या वतीनं भारतीय जनता पार्टीचे परतूरचे आमदार बबनराव लोणीकर यांनी शेतकऱ्यांविषयी अपशब्द वापरून अपमान केला होता. तसेच तुमचा बाप मोदी आहे, तुम्हाला आम्ही सर्व पुरवतो, तुमच्या अंगातले कपडे, तुझ्या आई बहिणीच्या अंगातले कपडे, पायातील चप्पल हे सुद्धा मोदी व मीच पुरवतो, तरी सुद्धा तुम्ही आम्हाला ट्रोल करतात असं म्हणत आमदार बबनराव लोणीकर यांनी राज्यातील कोट्यवधी शेतकऱ्यांचा, लाडक्या बहिणींचा अपमान केला. याचे तीव्र पडसाद ठिकठिकाणी पाहायला मिळत असून त्याचा निषेध व्यक्त करण्यासाठी काँग्रेसच्या वतीनं आमदार बबनराव लोणीकर यांच्या फोटोला जोडे मारत आंदोलन करण्यात आलं आणि त्यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. याप्रसंगी बदनापूर काँग्रेस तालुका अध्यक्ष सुभाषदादा मगरे यांच्या नेतृत्वात आंदोलन करण्यात आलं असून यावेळी मोबिन खान, अल्पसंख्याकचे तालुका अध्यक्ष असलम शेख, जावेद कुरेशी, विकास रगडे, शेख रियाज, विलास साबळे, मॅक्स अंकुश, शेख नईम, सुखदेव रगडे, विलास साबळे.
बदनापूर काँग्रेसचे ज्येष्ठ नेते नासेर भाई यांच्यासह बदनापूर शहरातील व परिसरातील काँग्रेसचे पदाधिकारी, कार्यकर्ते हे मोठ्या संख्येने या निषेध आंदोलनाच्या वेळी उपस्थित होत आमदार बबनराव लोणीकर यांच्या फोटोला जोडे मारत आंदोलन केले आहे. याप्रसंगी जोरदार घोषणाबाजी करत या कार्यकर्त्यांनी परिसर दणाणून सोडला होता.
के सम्मान में
काँग्रेस मैदान में.
हे बबनराव लोणीकरचं करायचं काय?
आणि उलटं वर पाय.
हे बबनराव लोणीकरचं करायचं काय? नीम का पत्ता कड़वा है, नीम का पत्ता कड़वा है, बबनराव लोणीकर भड़वा है.